तर मंडळी, यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघासाठी आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी तीन उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्यात. त्यामुळे एकूण सतरा उमेदवार आता निवडणूक रिंगणामध्ये राहिलेले आहेत. तर नि-, या रिंगणातील सर्व उमेदवारांचे चिन्ह देखील वाटप करण्यात आलेले आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेतलेल्या उमेदवारांमध्ये कुणाल कृष्णराव जानकर, रामराव सवई पवार व वैशाली संजय देशमुख यांचा समावेश आहे. या तीनही उमेदवारांनी अपक्ष म्हणून नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं होतं आणि निवडणूक रिंगणामध्ये असलेले सतरा उमेदवार त्यांच्या पक्षाचे नाव व त्यांना देण्यात आलेले निवडणूक चिन्ह हे आपण आता बघूयात. सगळ्यात प्रथम राजश्रीताई हेमंत पाटील शिंदे गटाकडनं यांना धनुष्यबाण हे चिन्ह आहे. संजय उत्तमराव देशमुख उद्धव ठाकरे यांच्याकडनं मशाल हे चिन्ह देण्यात आलंय. हरिसिंग नसरू राठोड बहुजन समाज पार्टी आणि हे हत्ती हे यांचं चिन्ह आहे. अनिल जयराम राठोड यांचं चिन्ह जहाज हे आहे. अमोल कोमावार वाळूचे घड्याळ. उत्तम ओमकार इंगोले चिन्ह आहे फळांची टोपली. धरम दिलीप सिंग ठाकूर पक्ष आहे सन्मान राजकीय पक्ष आणि चिन्ह आहे बॅटरी टॉर्च. आठवे आहेत अर्जुन कुमार सीताराम राठोड अपक्ष, चिन्ह आहे ग्रामोफोन. प्राध्यापक किसन रामराव आंबुरे अपक्ष, चिन्ह आहे तुतारी. दहावे आहेत गोकुळ प्रेमदास चव्हाण अपक्ष, चिन्ह आहे सितार. अकरावे आहेत दीक्षांत नामदेव सवईकर अपक्ष, चिन्ह आहे एअर कंडिशनर. बारा आहेत नूर अली मोहम्मद अली शहा अपक्ष, चिन्ह आहे ऑटोरिक्षा. तेरावे आहेत म-, मनोज महादेवराव गेडाम अपक्ष, चिन्ह आहे हेल्मेट. चौदावे आहेत रामदास बाजीराव गेडाम, चिन्ह आहे ऊस शेतकरी. पुढचे आहेत विनोद पंजाबराव नंदागवळी, चिन्ह आहे स्पॅनर. पुढचे आहेत संगीता दिनेश चव्हाण अपक्ष, चिन्ह आहे गॅस सिलेंडर. पुढचे आहेत संदीप संपत शिंदे अपक्ष, चिन्ह आहे शिट्टी. तर मंडळी, ही ती, अ, सतरा उमेदवार म-, मंडळींची यादी आहे यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघामधली, ज्यांना उमेदवारी चिन्ह हे आता वाटप करण्यात आलेलं आहे. आणि या उमेदवारी चिन्हांना घेऊन आता ही मंडळी प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये उतरलेली आहे. या लोकसभा मतदारसंघांमध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आता प्रचार यंत्रणेमध्ये या चिन्हांचा वापर ही उमेदवार मंडळी करणार आहेत.